नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी सुपरहिट बातमी. जुन्या वेतन श्रेणीतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन वाढीचे सोनेरी संधी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी आहात तर ही बातमी तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे. आठव्या वेतन आयोगातील सर्वात मोठी वाढ होई. तुमच्या पेन्शनमध्ये आता प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. अलीकडील अहवालानुसार पेन्शनला सर्वाधिक फायदा मिळू शकतो. या पेन्शन हाईकबद्दल सविस्तर जाणून घेऊया. किती वाढ होणार, कसे कॅल्क्युलेट केले जाईल आणि कधी लागू होणार, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सातव्या वेतन आयोगात मूळ पेन्शनला 2.57च्या फिटमेंट फॅक्टरने गुणाकार केला गेला होता, ज्यामुळे पेन्शनमध्ये चांगली वाढ झाली होती. आता आठव्या वेतन आयोगातही हाच फॉर्म्युला वापरला जाऊ शकतो. विविध कर्मचारी आणि संघटनांनी 1.92 ते 3.86पर्यंतचा फिटमेंट फॅक्टर सुचवला आहे. वेतन श्रेणीत वाढ झाल्यानंतर पेन्शन पुन्हा वाढू शकते. तर 2000, 2800, 4200 आणि 4800 या वेतन श्रेणीच्या कर्मचाऱ्यांनासुद्धा अधिक फायदा होणार आहे. 1.92 फॅक्टरवर सध्याच्या पेन्शनपेक्षा 80 ते 90% वाढ दिसून येणार आहे, तर 2.28 फॅक्टरवर त्याहून अधिक वाढ दिसून येईल.